चौथीतील तीन विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार, जिल्हा परिषदेच्या शिक्षकाचा प्रताप, पोलिसांनी ठोकल्या बेड्या. निवृत्तीला आलेल्या शिक्षकाकडून तीन विद्यार्थिनींवर अत्याचार, किनगाव राजा ठाण्यात गुन्हा दाखल. buldana चौथीत शिकणाऱ्या तीन विद्यार्थिनींवर जिल्हा परिषदेच्या शिक्षकानंच लैंगिक अत्याचार केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. buldana जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील एका गावात हा धक्कादायक प्रकार घडला आहे. खुशाल उगले असं त्या नराधम शिक्षकाचं नाव आहे. या नराधम शिक्षकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. नराधम शिक्षक खुशाल उगले याच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमासह पोस्को कायद्यानुसारही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता चौथीत शिकणाऱ्या तीन विद्यार्थिनींना त्यांच्या शाळेतील शिक्षक खुशाल उगले हा लैंगिक अत्याचार करत असल्याचा धक्कादायक प्रकार या विद्यार्थिनींनी आपल्या पालकांना सांगितला. मागील अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू होता. विद्यार्थिनींनी लैंगिक अत्याचार होत असल्याची तक्रार पालकांना कळवताच संतप्त नागरिकांनी शाळेत धाव घेतली. या नागरिकांनी किनगाव राजा पोलीस ठाणे गाठत या नराधमाविरोधात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. जिल्हा परिषदेच्या शाळेतील तीन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर नागरिकांनी प्रचंड राडा केला. या नराधम शिक्षकाला तात्काळ अटक करण्याची मागणी नागरिकांनी केली. शाळेतील शिक्षक असलेल्या खुशाल उगले यानं या विद्यार्थिनीला शिकवण्याच्या बहाण्यानं धमकावून या चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार केला अशी माहिती नागरिकांनी यावेळी पोलिसांना दिली. दरम्यान किनगाव राजा पोलिसांनी पीडित बालिकेच्या तक्रारीवरून आरोपी नराधम शिक्षक खुशाल उगले विरोधात विनयभंग, पोस्को आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Sindkhed Raja, Buldhana.